सेंद्रिय शेती, निसर्गाशी सुसंवाद, आरोग्याची हमी. मित्रांनो, आज आपण सेंद्रिय शेतीबद्दल बोलणार आहोत. आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षे निसर्गाशी जुळवून शेती केली. मातीची सुपीकता, पिकांची चव आणि माणसांचे आरोग्य या सर्व गोष्टींचा पाया होता सेंद्रिय शेती. मात्र गेल्या काही दशकांपासून रासायनिक खत, कीटकनाशके आणि कृत्रिम औषधांवर अवलंबून शेती वाढत गेली. यामुळे उत्पादन तर वाढले, पण मातीची सुपीकता कमी झाली, पिकांमध्ये रासायनिक अंश राहू लागले आणि माणसांच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागला. सेंद्रिय शेतीचे फायदे. एक, मातीतील जिवंतपणा टिकवून ठेवते. दोन, रसायनमुक्त व पौष्टिक अन्न मिळते. तीन, पाण्याची बचत व पर्यावरणाचे रक्षण होते. चार, शेतकऱ्याला कमी खर्चात जास्त नफा मिळतो. पाच, हवामान बदलाला थोपविण्यास मदत होते. सेंद्रिय शेतीत वापरले जाणारे उपाय. गांडूळ खत, शेणखत, शेणगाव खत, जीवामृत, दशपर्णी अर्क, सेंद्रिय बियाणे आणि मिश्र पीक पद्धती, पीक संरक्षणासाठी स्थानिक नैसर्गिक द्रव्ये. सेंद्रिय शेती का आवश्यक आहे? आज आपण खाणारे अन्न हेच आपल्या शरीराचा पाया आहे. जर अन्नामध्ये रसायन असेल तर आपले आरोग्य कमजोर होते. मधुमेह, कर्करोग, हृदयविकार यांसारख्या आजारांचे प्रमाण वाढते. म्हणूनच आरोग्यदायी अन्न, सेंद्रिय अन्न हे आजच्या काळाचे घोषवाक्य आहे. जनजागृतीसाठी संदेश. शेतकऱ्यांनी सेंद्रिय शेतीकडे वळावे, ग्राहकांनी सेंद्रिय अन्नाला प्राधान्य द्यावे आणि सरकारनेही या शेतीसाठी जास्तीत जास्त प्रोत्साहन द्यावे. हेच आपल्या समाजाचे आरोग्य टिकविण्याचे सर्वात मोठे पाऊल ठरेल. चला तर मग आपण सर्वजण मिळून सेंद्रिय शेतीचा प्रसार करूया आणि येणाऱ्या पिढ्यांना रसायनमुक्त, आरोग्यदायी आणि समृद्ध भविष्य देऊया.